बारा लाख तरुणांना रोजगार देणारा सरकारी प्रकल्प म्हणून वाढवण बंदराची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. पहिल्यांदाच भारत सरकार एक पोर्टची निर्मिती करत आहे. हे बंदर भारत सरकारसाठी इतकं महत्वाचं का ठरतंय, चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या उत्तर किनाऱ्यावरती उभे राहणारे वाढवण बंदर हे केवळ देशातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठ्या दहा बंदरांपैकी एक होणार आहे. विशेष म्हणजे हे बंदर सरकारी मालकीच्या कंपनीद्वारे विकसित होत आहे. गेल्या काही दशकांमध्ये खाजगी कंपन्यांनी बंदर विकासात प्रमुख भूमिका बजावलेली होती. याच पार्श्वभूमीवरती आता हा प्रकल्प महत्वाचा ठरतोय. वाढवण बंदर जवाहरलाल नेहरू port authority J N P A आणि Maharashtra maritime board M M P यांनी स्थापन केलेल्या विशेष उद्देश वाहक S P V Wadhavan Port Project Limited V P P द्वारे विकसित केले जात आहे. जे एन पीचा चौऱ्याहत्तर टक्के आणि एम एम पीचा सव्वीस टक्के इक्विटी भागीदारी असलेला हा संयुक्त उपक्रम भारताच्या बंदर विकासात धोरणातील एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. कारण केंद्र सरकारने आणि राज्य सरकारी मालकीच्या संस्था संयुक्तपणे ग्रीनफील्ड बंदर विकसित करत आहे, असे हे पहिले उदाहरण आहे. वाढवण बंदराचे महत्त्व का आहे तर जाणून घेऊया. पहिला मुद्दा म्हणजे यातून बृहन्मुंबईसाठी एक नवीन आर्थिक कॉरिडॉर तयार होईल. त्यामुळे महाराष्ट्र आणि देशाच्या औद्योगिक विकासाला चालना मिळेल. दुसरं म्हणजे देशातील सध्याच्या एकूण कंटेनर वाहतुकीपेक्षा अधिक वाहतूक या बंदराद्वारे होईल. त्यामुळे भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात स्थान भक्कम होईल. याचा भौगोलिक फायदा देखील महत्वाचा आहे. पालघर जवळ उभे राहणारे हे बंदर वीस मीटर पेक्षा अधिक खोलीचे नैसर्गिक बंदर असेल. त्यामुळे जगातील अजस्र जहाजांना इथे पोहोचता येईल. आणि अर्थातच connectivity, Eastern Freight Corridor, Delhi Mumbai Industrial Corridor, railway आणि महामार्गांशी जोडण्यामुळे या परिसराचे व्यापक मूल्य वाढेल. बंदरांचा आर्थिक आणि सामाजिक परिणाम नेमका काय होईल तर पाहूया. पालघर, डहाणू आणि बोईसर सारख्या तुलनेने कमी विकसित भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक होऊन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. अंदाजे बारा लाख रोजगार निर्मिती होण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राला थेट सागरी वाहतुकीशी जोडण्यासाठी मदत देखील होईल. तसेच शहात्तर हजार दोनशे कोटींचा खर्च होणारा हा देशातील सर्वात महागडा बंदर प्रकल्प असेल. आंतरराष्ट्रीय व्यापार, भारताला इराण आणि चाबहार बंदर आणि इतर महामार्गांद्वारे युरोप, मध्य आशिया आणि रशियाशी व्यापार सुलभ करणे शक्य होईल. आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित कार्गो हाताळणी आणि बंदर व्यवस्थापन प्रणाली. जागतिक दर्जाचे उद्दिष्ट. वाढवण बंदर भारताच्या कंटेनर वाहतूक क्षमतेला दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टनांपर्यंत नेऊन देशाला जागतिक स्तरावरती पहिल्या दहा बंदरांमध्ये स्थान मिळवून देईल. तसेच हे बंदर भविष्यातील आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक corridor I N S T C आणि भारत मध्य पूर्व Europe corridor I M E C साठी प्रवेशद्वार म्हणून काम करेल. वाढवण बंदर हा प्रकल्प केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताच्या व्यापक आर्थिक विकासासाठी महत्वाचा ठरणार आहे.
त्यांच्या भौगोलिक स्थानामुळे महाराष्ट्र जागतिक व्यापाराचे केंद्र म्हणून उदयास येईल. स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवरती देखील औद्योगिक प्रगतीसाठी हे बंदर मोलाची भूमिका बजावेल. त्यामुळे महाराष्ट्राचा समुद्रकिनारी असलेला हा वारसा आधुनिक आर्थिक शक्तीचे रूपांतरित होण्याची शक्यता आहे. राज्यातील महत्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील मुख्यमंत्री वॉर रूम मध्ये येथे उच्चस्तरीय बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत त्यांनी वाढवण बंदर ते नाशिक हायस्पीड कनेक्टिव्हिटी तयार करा असे निर्देश देखील दिलेले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.